की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल, प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल, किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल, किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल. आणि त्यामुळे मुंबईकर मोठ्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांनी आपल्या सर्वांकडे पाहतोय, कारण मुंबईसह महाराष्ट्राच्या भोवती घोंगावणाऱ्या या हिरव्या वादळाला परतवण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणून धनुष उठा प्रहार कर, तू सबसे पहला वार कर, सिंह सी दहाड़ कर, शंख सी पुकार कर, रुके न तू, थके न तू, झुके न तू, थमे न तू, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या लाडक्या देवा भाऊंनी जो प्लॅटफॉर्म लॉन्च केला, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती जाईल, मुंबईकरांचे आशीर्वाद घेईल, ती लिंक भरून घेईल, मुंबईकरांच्या सूचना घेईल. आवाज मुंबईकरांचा, संकल्प भाजपचा, ही मोहीम पुढचे 2 महिने आपण सर्व मिळून राबवू आणि या सूचनांच्या आधारावरती भारतीय जनता पार्टीचा आणि आपल्या मुंबईकरांचा जाहीरनामा आपण तयार करू, ज्या जाहीरनाम्याच्या आधारावरती येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या विजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली चालणारा मुंबईचा महायुतीचा महापौर आपण सर्व मिळून, मुंबईकर मिळून त्या ठिकाणी बसवू. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मी एवढा संदेश देतो की विश्वास तेरी शक्ती है, संघर्ष तेरी भक्ती है, तेरा कर्म ही तेरी विजय है, तेरी विजय है, तेरी विजय है.